नमस्कार, मी अतुल उज्जैनकर, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज दुपारी साडेबारा वाजता आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम जन्मभूमी अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा केली. त्याचेच औचित्य साधून संपूर्ण देशभरामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आणि संपूर्ण तालुक्यामध्ये सुद्धा हा श्रीरामांच्या मूर्तीचा जो प्राणप्रतिष्ठान सोहळा आहे हा संपूर्ण देशामध्ये साजरा होतोय. आज आपण चांदूर रेल्वे तालुक्यातील आपल्या अ, सर्वात पुरातन मंदिर महादेव घाट या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता की या या इथल्या या लोकांनी पूर्ण इथल्या राम भक्तांनी जवळपास एकवीसशे दिव्यांचा संकल्प या ठिकाणी अ, पूर्ण केलेला आहे. संपूर्ण परिसर या महादेव घाटाचा संपूर्ण परिसर अतिशय दिवा दिवाळीसारखा दीपोत्सव या ठिकाणी आपल्याला साजरा होताना दिसतोय. आपण बघू शकता संपूर्ण मंदिर परिसर या ठिकाणी दिव्या लागतोय. या महादेवघाट परिसरामध्ये श्रीकृष्णाचं सुद्धा या ठिकाणी मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये सुद्धा संपूर्णतः या ठिकाणी रोषणाई आहे. आपण बघू शकता हा श्रीराम श्रीकृष्णाचं मंदिर या ठिकाणी सुद्धा दि- दिव्यांनी लक्ष लक्ष दिव्यांनी या ठिकाणी उजळलेलं आहे. शेकडो वर्षापासून आपण अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर बनण्याची आपण वाट पाहत होतो. आज हा उत्सव जणू सर्वच आपल्या देशातील सर्व नागरिकांनी अतिशय सुंदरतेने सा-, साजरा केलेला आहे. कुणी दिवे लावतोय, कोणी हे आता इथे बघू शकता तुम्ही, हे जे लहान चिमुकले आहे श्रीरामांच्या वेशेमध्ये वे-, वेशामध्ये वेश धारण करून या ठिकाणी हजर झालेली आहे. सीतामाता, लक्ष्मण आणि हनुमानजी या अशा या शबरी अशा या, अ, छोट्या छोटे बाल कलाकार सुद्धा या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी साजरा करताय. या मंदिर परिसरा-, परिसरामध्ये पुष्कळ, अ, असंख्य राम भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिला पुरुष वर्ग या ठिकाणी जमलेले आहेत, आपण बघू शकता. तसेच आपल्यासोबत या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी चंद्रभागेश्वर देवस्थानचे, अ, विश्वस्त श्री सुनील भाऊ अग्रवाल या ठिकाणी आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेऊया. सुनील भाऊ, या, अ, दीपोत्सवाच्या मागची आपली संकल्पना काय, काय सांगू शकाल आपण?
हा संपूर्ण भारतीय वासियांचा आराध्य दैवत श्री भगवान राम यांचं आज प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानिमित्तानं म- मला असं वाटतं की सगळंच पूर्ण भारतीय याचा आनंद साजरा करत आहे आणि पुढेही मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचं आपल्या अंगी काही ना काही त्यांचं प्रेरणा घेऊन आपण सगळं शांतीनं हा उत्सव साजरा करावा अशी मी सगळ्यांना चंद्रभागेश्वर मंदिर उत्सव समितीतर्फे नम्र विनंती करतो. धन्यवाद.
या- या ठिकाणी आणखी भाजपचे माजी शहर अध्यक्ष, अ, प्रमोद भाऊ नागामोते सुद्धा या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रमोद भाऊ, आपली काय याच्या मागे भूमिका आहे?
भार भारताचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांच्यामुळे जो आज आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला आहे, हा दीपोत्सव आपण सर्व जनता जी आहे या आजच्या क- वेळची सर्व आपण भाग्यशाली लोक आहोत का हा आपल्याला दिवस पाहायला आज मिळालेला आहे. या दिवसाचा आनंद द्विगुणित प्रत्येकानं करावा आणि प्रत्येकानं उत्साहात आज जे आपण चांदूर रेल्वेचं महादेव देवस्थान पुरातन काळाचं आहे, या देवस्थानापासून आम्ही नरेंद्रभाई मोदीच्या संकल्पनेतून एकच घेतला का आपण माझं गाव माझी अयोध्या या संकल्पनेतून आपण तिथं जाऊ शकत नाही आजच्या कंडिशनला, पण आज आपण आपल्या गावालाच अयोध्या समजून सर्वात जास्त आपण जास्तीत जास्त दीपोत्सव आणि दिवाळीपेक्षाही चांगला आनंदाने सण साजरा करूया, इतकंच मी सांगू शकतो या प्रसंगी.
बरोबर. बरोबर.
धन्यवाद.
दुसरे आपण आपल्या या ठिकाणी माजी नगरसेवक हिम्मतभाऊ डोनेकर सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहे. या उत्सवामागची आपली आपली भूमिका काय आहे?
या उत्सवामागची माझी एकच भूमी आहे भूमिका आहे की पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राचे आपल्याला दर्शन होत आहे आणि प्रभू रामचंद्र म्हणजे भारतीयांच्या कणाकणात रचलेला एक व्यक्तिमत्व आहे. आणि आज जे आपल्या देशाची घडामोड असो का कुठल्याही प्रकारची घडामोड असो, हे रामचंद्र चरित्र माणसावर आधारित आपल्या देशाची घटना पण आहे आणि आपल्याला सगळं सुखसोयी उपलब्ध होत आहे. माझी यामागची एकच भूमिका होती की ज्या तेजोमय प- चेहऱ्याने या पूर्ण विश्वाचं कल्याण होऊ शकते, त्याचा एक दीप महोत्सव साजरा करून या दीप भगवान श्रीरामाच्या तेजोमय प्रकाशाने या माझ्या सर्व महादेवघाट परिसरातील गोरगरीब बांधवांचे, माझ्या आई बहिणींचे, माझ्या कुटुंबियांचे सर्व दुःख या तेजोमय प्रकाशाने नष्ट हो आणि सर्व सुखशांती लाभो, याच हाच हीच माझी या प्रभू रामचंद्राचा दीपोत्सवा प्रसंगी भूमिका.
या ठिकाणी काही महिला वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जुळलेले आहे. आपण त्यांच्या सुद्धा या ठिकाणी भावना आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत या ठिकाणी डॉक्टर मनीषा कोठेकर मॅडम या ठिकाणी आलेल्या आहेत. मॅडम, आपण नेमकी नक्की काय सांगू शकाल या दीपोत्सवाच्या साजरीकरणामध्ये?
नरेंद्र मोदींनी जो हा उपक्रम राबवला आहे त्याच्यामध्ये आपण सर्व जनतेने सहभाग घेतलेला आहे आणि जसं पूर्ण आपल्या इंडियामधली जी दीपोत्सव आणि जसं दिवाळी आपण साजरी करत आहे तसं प्रत्येकाने आपल्या तन मन धनाने तसं शरीर आत्मशुद्धीने ही दिवाळी साजरी करावी असं मला वाटतं.
पण अ, श्रेया खडके.
नाव आपलं? अच्छा, काय सांगू शकशील बेटा तू?
अ, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्याला इतका मोठा दिवस दाखवला आहे, तर मी त्यांच्यासाठी एवढंच म्हणू इच्छिते, एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगावं, कारण व्यक्ती ही कधी कधीही संपते, परंतु व्यक्तिमत्व सदैव जिवंत राहते. जय श्रीराम.
अगदी बरोबर. विश्वाच्या कल्याणासाठी या ठिकाणी हिम्मत भाऊनी सांगितलं या ठिकाणी की विश्वाच्या कल्याणासाठी हा दीपोत्सव, हा श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा दिवस हा अविस्मरणीय राहावा यासाठी हा दीपोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतो. ताई, आपलं प्रथम नाव सांगा.
माझं मंगला सोनवणे नाव आहे आणि मी एकच बोलू इच्छिते की अजून अख्ख्या जगात कोणी करू नाही शकलं ते नरेंद्र मोदीजींनी करून दाखवलं आहे. आणि हे तेच होते म्हणून त्यांच्याकडून झालं, कारण ती रामाने त्याला शक्ती दिली, त्या शक्तीची त्याला भक्ती आली, भक्तीचं फळ आज निश्चित त्यांना मिळालं, कारण की ते लढले, आज त्यांचा विजय झाला आणि आज विजय झाला म्हणून आपल्या अयोध्यात पुन्हा राम राम मंदिर तयार झालं.
या घटनेचा संपूर्ण देशामध्ये देशामध्ये सर्व राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि गावागावामध्ये या गोष्टीचं समाधान आज या ठिकाणी व्यक्त कर जनता व्यक्त करत आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, सियापत रामचंद्र की जय, बोलो रे भाई सब संतन की.
सध्या आपण मारवाडी लाईनमध्ये असलेल्या बालाजी मंदिरामध्ये सुद्धा आपण आलेलो आहोत. इथे सुद्धा श्रीरामांच्या श्रीरामांची मूर्ती या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हनुमानजीची मूर्ती आहे आणि इथला तुम्ही दीपोत्सव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इथे सुद्धा भाविकांनी शेकडो दिवे लावून हा आजचा हा दिवस एक दिवाळीसारखा दीपोत्सव म्हणून या ठिकाणी साजरा केलेला आहे. सध्या बालाजी मंदिरातल्या आपण या श्रीरामांच्या या गाभाऱ्यामध्ये आपण आलेलो आहोत. इथे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्ग या ठिकाणी श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे. सध्या आपण आपल्या चांदूर रेल्वे शहरातल्या श्रीराम मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता, या ठिकाणी सुद्धा हा दिव्या दिवाळीसारखा हा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतो. या ठिकाणी हा एक भाविक भक्त या सुद्धा राम भक्त या ठिकाणी आपल्यासोबत आहे. भरत भाऊ, या ठिकाणी आपण तुम्ही काय सांगू शकाल या उत्सवाबद्दल?
हिंदी में बात करूंगा.
हाँ हाँ,
आज भगवान राम की रामलला विराजमान हुए, प्राण प्रतिष्ठा मोदी जी के हाथ से उद्घाटन हुआ, सो हमें बहुत खुशी है और हम यही चाहते थे. पाँच सौ वर्ष की प्रतिष्ठा प्रतीक्षा पूर्ण हुई और सभी देशवासियों को इसके लिए बहुत बहुत शुभकामनाएं.
धन्यवाद. आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये.
आपल्या आपण सध्या श्रीराम मंदिरामध्ये आहे. या मंदिराचे विश्वस्त राजीव जालान या ठिकाणी आपल्यासोबत आहे. आपण या या प्राणप्रतिष्ठा दिवसाची आपण भूमिका नक्की आपण या ठिकाणी काय आहे ती जाणून घेणार. राजूभाऊ, काय सांगू शकाल?
नमस्कार, मी राजकुमार जालान, ट्रस्टी, राम मंदिर चांदूर रेल्वे. माझ्यासोबत ट्रस्टी सुनीलजी भूत हे पण बसलेले आहे. त्यांच्या बाजूला महेशजी भूत बसलेले आहे. तद्वतच आमचे लहान लहान भाऊ हर्षल वाघ आणि ए पी एम सीचे कर्मचारी, माजी कर्मचारी श्री देशमुख साहेब पण बसलेले आहे. आज राम मंदिरात हा सोहळा
न भूतो न भविष्य.
जो साजरा करण्यात आला आहे, राम हे दैवत सगळ्यांचं आहे, हे कोण्या पक्षाचं नाही, कोण्या पार्टीचं नाही, रामाचे सबन आहे, रामाशिवाय काहीच नाही. त्या अनुषंगानं आज इथं तीन दिवसापासून भव्य कार्यक्रम मंदिरात घेतली घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम झाले, भजन झाले आणि आज सकाळी ते रामाचा अभिषेक झाला आणि तद्वतच आज अभि होम हवन झाला आणि लहान लहान मुलांचे खूप लहान लहान कार्यक्रम झाले.
होम हवन,
सबन वेशभूषामध्ये येऊन चांगल्या प्रकारे इथं प्रस्तुती दिली व बारा वाजून तीस मिनिटांनी महाआरती झाली व प्रसाद वितरण करण्यात आलेला आहे.
लाडू.
आज चांदूरच्या राम मंदिरामध्ये जी गर्दी बघितण्यात आली, ही गर्दी आजपर्यंत बघण्यात बघण्यात आली नाही आणि लोकांचा जो उत्साह रामाच्या प्रती जो दिसला, तर असं असं वाटतं का आता लोक म्हणजे उत्स्फूर्त झालेले आहे रामासाठी. आणि या मंदिरात जे मागं गर्दी वाढत नव्हती, आता पुढच्या काळात या मंदिरात गर्दी वाढेल अशी अपेक्षा ठेवतो व रा या राम जन्मोत्सव जो साजरा होत आहे अयोध्येला, याच्या पूर्ण चांदूरवासियांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शेकडो वर्षापासून आपण ज्या <clears throat> गोष्टीची आपण वाट पाहत होतो, आज ते तो ऐतिहासिक आज उत्सव आज संपूर्ण देशभरामध्ये साजरा होत आहे. आपल्यासोबत युवा कार्यकर्ता हर्षल भाऊ वाघ सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वांना रामराम. आज अ, अयोध्येमध्ये जे रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे त्याचा सर्व उत्साह, देशभरात उत्साहाचे वातावरण आहे. त्याचाच एक परिणाम चांदूर रेल्वे शहर शहरात सुद्धा अतिशय उत्साहाचे वातावरण आपणास दिसत आहे. असं वाटतंय की दिवाळी आहे की काय आहे, सर्वांच्या मनात राम आहे. ते राम प्रेम आज सर्वांचं चांदूर रेल्वे शहरातील उत्साहामुळे दिसून येत आहे. सगळ्या नगरवासियांना पुन्हा एकदा राम अ, राम प्राणप्रतिष्ठान सोहळ्याच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा सर्वांना माझा राम राम.
या मंदिराचे दुसरे विश्वस्त अ, सुनील भाऊ भूत आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया.
राम जन्मोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खूप खूप अ, जय श्रीराम. महेश.
कविता मेडिकलचे संचालक अ, महेश भाऊ भूत सुद्धा या ठिकाणी आहे. महेश भाऊ, नक्की या उत्सवाच्या मागची आपली भूमिका काय आहे?
आज पाचशे वर्षाच्या एक वनवासानंतर श्रीरामांचं पूजन व प्राणप्रतिष्ठा आज अयोध्येमध्ये झाली. त्यानिमित्ताने चांदूर रेल्वेमध्ये सुद्धा चांगल्या भरपूर उत्साहामध्ये आज सर्व कार्यक्रम घेण्यात आले. मागील तीन दिवसापासून राम मंदिरातही सुंदरकांड, भजन वगैरे याचे कार्यक्रम भरपूर झालेले आहेत आणि आज महा सकाळी प्रसाद वाट वाटप, महाआरती वगैरे करण्यात आली. आता भव्य रॅली काढण्यात येत आहे आणि लोकांमध्ये एक अत्यंत उत्साहाचं वातावरण असं निर्माण झालेलं आहे आणि याच प्रकारचं वातावरण पुढे सुद्धा राहील अशी अपेक्षा आहे. आणि खरं तर राम राज्याची सुरुवात झाली असं वाटत आहे. तरी सर्वांना रा या राम जन्मोत्सव या राम प्राण प्रतिष्ठेच्या सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांनी जय श्रीराम.
बंडू भाऊ बोलताय. राम प्राण प्रतिष्ठेचा हा दिवस संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. आज आपण बघू शकता या ठिकाणी आझाद नवदुर्गा मंडळातर्फे मोठ्या प्रसादाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मसाले भात या ठिकाणी लोकांना वाटला जातोय. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्व मंडळाकडून, आपल्या त्या कार्यकर्त्याकडून मंडळ वर्गणी गोळा करून अशा पद्धतीचं अन्नदान सुद्धा या प्रसंगी या, या प्रसंगाच्या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. ही फार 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 उत्सवाची गोष्ट आहे. सध्या आपण आहे जुना मोटर स्टँड आणि बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये. इथे सुद्धा आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये सर्व भाविकांनी या ठिकाणी महाआरतीचे आयोजन केलेले आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही राम भक्त जोडलेले आहेत. गजानन ड्रायक्लीनचे संचालक संतोष खांदोळ या ठिकाणी आपल्यासोबत आहे. संतोष भाऊ, तुम्हाला नक्की या या उत्सवाबद्दल तुम्हाला काय वाटून राहिलं, तर आंतरिक तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला या उत्सवाबद्दल खूप आनंद होऊन राहिलेला आहे. साडेपाचशे वर्षाच्या बाद या रामाचं प्रतिष्ठान झालेलं आहे आणि दिवाळी निमित्त असं राम दिवाळी असं उत्साह वाटून राहिलेला आहे.
बघत राहा अशाच विशेष बातम्यांसाठी एम बी न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामधून मी अतुल उज्जैनकर. लाईक करा, सबस्क्राईब करा.